जिथं I C committee नसावं, महिला कर्मचारी नसाव्यात, त्याचबरोबर अशा पद्धतीने घाणेरडी कृत्य केली जात असतील तर त्यांना वेळीच लगाम घालणं गरजेचं आहे. त्याचबरोबर बीड जिल्ह्यामध्ये असलेल्या एकूण कोचिंग क्लासेस संस्था यांचा आढावा हा कलेक्टरांच्या माध्यमातून आम्ही सादर करायला सांगणार आहोत. यामध्ये प्रत्येक शिक्षण संस्थेमध्ये एक तर शिक्षक पालक कमिटी असतात, सखी सावित्री कमिटी असतात, कंप्लेंट बॉक्स असतात. या कोचिंग क्लासमध्ये असा कोणताही कंप्लेंट बॉक्स नव्हताच. मुळातच विकृती असल्यामुळे अशा पद्धतीने कोणत्याही पद्धतीची त्या ठिकाणी सुविधा ठेवलेल्या नव्हत्या. आणि संबंधित पीडित मुलीने सांगितलं की तिच्याबरोबर गैरवर्तन केल्यानंतर ते सगळं रेकॉर्डिंग आरोपींनी त्यांच्या मोबाईलमध्ये केलेलं आहे. हे मोबाईल जरी जप्त केले असेल तरी संपूर्ण कोचिंग क्लासमध्ये असलेली सीसीटीव्ही फुटेज असेल किंवा मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलेले व्हिडिओ इतर कुठे सेव्ह केलेत का याची सुद्धा संपूर्ण माहिती घेतलेली आहे. या यंत्रणेमध्ये अजूनही काही तपास समोर येत असेल तर त्या अनुषंगाने कारवाई केली जाईल. इतर दोन विद्यार्थिनींची जी दोन हजार तेवीसची तक्रार होती, जी आज मला पाहायला मिळेल, काही संस्था या ठिकाणी येऊन त्यांनी या संदर्भात मला माहिती दिली, ते निवेदन दिलं, तर यामध्येही अशा स्वरूपाच्या मुलींच्या तक्रारी असतील तर आहे त्या एफ आय आरमध्ये सप्लिमेंटरी करून कडक कारवाई केली जाईल. यामध्ये आपले काही प्रश्न असतील या अनुषंगाने तर आपण जरूर विचार.
की आपण महिला आयोगानं सूचना केल्या की सदरील उमा किरणची इमारत सील करावी, परंतु पोलिसांचं असं मत आहे की तो आमचा अधिकार नाही आणि आता सध्या ते क्लासेस सुरू आहेत, म्हणजे कोणाच्या समन्वयाने सुरू आहे, पालकांना विश्वासात घेऊन सुरू आहे की जर पुन्हा उद्या तुला तसा काही प्रकार घडला तर याला जबाबदार कोण?
यामध्ये सीसीटीव्ही फुटेज घेईपर्यंत ही इमारत सील असावी. आम्ही त्यांना पत्र पाठवल्यानंतर माझं जवळजवळ दररोज माझा आणि एस पींशी संपर्क आहे. यामध्ये दोन दिवसामध्ये त्यांनी सर्व सीसीटीव्ही फुटेज, सीडीआर असतील, व्हीडीआर असतील, ह्या सगळ्या कलेक्ट केल्या होत्या. तिथली इलेक्ट्रॉनिक उपकरणं ही ताब्यात घेतलेली होती. लॅपटॉप्स असतील, त्याचबरोबर कम्प्युटर्स असतील, कॅमेरे होते, मोबाईल्स होते, हे सगळं जप्त केल्यामुळे इतर विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये त्याच्यामुळे त्यांना मी सांगितलं होतं, मी स्वतः तर भेट द्यायला येणारच आहे, पण आपण कायद्याच्या चौकटीतून ही कारवाई पूर्ण करतोच आहे आणि दोन दिवसामध्ये ही सगळी त्यांना हवी असलेली पुरावे ताब्यात आल्यानंतर इतर विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून माझं आणि त्यांचं बोलणं झाल्यानंतर आपण हा क्लास कंटिन्यू करावा, कारण की त्यामधील आरोपी आहेत ते देखील अटक करण्यात आलेले होते.
ताई, या प्रकरणात मुख्यमंत्र्यांनी एस I टीची घोषणा केली. आज या आरोपींची पोलीस कोठडी देखील संपून जाते, परंतु याबाबतची पुढची जी प्रक्रिया आहे ती अद्याप झालेली नाही. आता आरोपींची पोलीस कोठडी संपल्यानंतर चौकशी कशी केली जाणार आणि महिला अधिकाऱ्याची नियुक्ती कधी होणार?
याच्यामध्ये एस आय टी एक जुलै रोजी स्थापित करण्यात आलेली आहे. एस आय टी मध्येच महिला अधिकारी आहेत आणि या महिला अधिकाऱ्यांच्या माध्यमातून संबंधित पीडित असेल, तिचे कुटुंबीय असेल आणि इतर काही तपास असेल, हा पारदर्शकपणे व्हावा म्हणून ही संपूर्ण टीम याच्यामध्ये काम करते. आपल्या माहितीसाठी एस आय टी मध्ये असलेल्या महिलांची सुद्धा मी आपल्याला पण एक गोपनीयता आपण तपासामध्ये यासाठी ठेवत असतो. प्रत्येक गोष्ट तपासाची काय झाली ही माध्यमांसमोर आली तर बऱ्याच वेळा आपल्याला हवे असलेले पुरावे हे नष्ट होऊ शकतात. त्याच्यामुळं एस आय टी त्यांच्या माध्यमातून ह्या सगळा तपास तर करतच आहे. राज्य महिला आयोग म्हणून आम्ही वैयक्तिकरित्या यामध्ये लक्ष देऊन आहे. यामध्ये असलेल्या यंत्रणेचा म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा भाग जो I C कमिटीचा होता किंवा महिला कर्मचारीचा होता हा कुठे दिसत नाही. या अनुषंगाने इतर गोष्टी समोर आलेत, पण तो तपासाचा भाग असल्यामुळे मग या कोचिंग क्लासच्या आर्थिक व्यवहाराच्या संदर्भात असेल, कशा पद्धतीने फी आकारली जात होती, यामध्ये इतर पालकांची पिळवणूक केली जात होती का, किंवा राजकारणाशी संबंधित इतर काही गोष्टी असताना सुद्धा जी तक्रार दोन हजार तेवीसची आहे त्यामध्ये त्या संबंधित व्यक्तीने तक्रार करताना सांगितलं की मी एका संबंधित पक्षाशी संबंधित असल्यामुळे कदाचित माझ्या मुलीला प्रचंड मोठ्या प्रमाणात त्रास दिला जात होता, तिला क्लासमधून हकलून देखील दिलं होतं आणि हे मानसिक ताण सहन न करण्यासारखं असल्यामुळे माझी मुलगी ही त्यावेळेस देखील डिप्रेशनमध्ये होती. अशा पद्धतीच्या अनेक तक्रारी या संदर्भात आलेल्या आहेत. पण एस आय टी अतिशय उत्तमरित्या या सगळ्या घटनेचा तपास करत आहे. यामध्ये आम्ही सुद्धा सातत्याने पाठपुरावा करतोय. एस पींनी सुद्धा याच्यामध्ये त्यांची जी टीम आहे, आमची जिल्हा महिला बाल विकास विभागाची असेल, भरोसा सेलची असेल, काउन्सिलरची टीम असेल, हे सगळेजण काम करतात. मला आपल्या माध्यमातून आवर्जून बीड जिल्ह्यातल्या या सगळ्या नागरिकांना आव्हान करायचं आहे, अजूनही जिथं आपले विद्यार्थी शिकतात त्या शिक्षण संस्था असतील, कोचिंग क्लास असतील किंवा या क्लासच्या संदर्भात सुद्धा जर कोणाच्या तक्रार असतील तर ती माहिती आपण संबंधित पोलीस विभागाला जरूर द्या, आयोगापर्यंत द्या. आपली संपूर्ण माहिती ही गोपनीय ठेवली जाईल. आत्ता त्या पालकांशी बोलत असताना अजूनही मानसिक अवस्था त्यांची मला व्यवस्थित वाटली नाही, मुलीची तर नाहीच आहे पण पालकांची सुद्धा, कारण की मी त्या आईचं मनापासून कौतुक करेल की पुढे येऊन आईने ती तक्रार दाखल केली. जर कदाचित तक्रार दाखल केली नसती तर अजून कित्येक असे पुढचे लैंगिक अत्याचाराचे बळी गेले असते. त्याच्यामुळे आज त्या मुलीची आई म्हणून त्या समोर येऊन त्यांनी तक्रार दाखल केली आहे आणि या घटनेला वाचा फोडली आहे. त्याच्यामुळे इतर पालकांना देखील माझं आव्हान राहील की अशा संदर्भातल्या काही घटना असतील तर जरूर त्यांनी पुढे यावं. त्या पोलिसांच्या माध्यमातून संपूर्ण यंत्रणा ही स्वतंत्ररित्या पारदर्शकपणे काम करत आहे, या यंत्रणेशी संपर्क साधावा. त्याच्यामुळे या घटनेमध्ये जे कोणी असतील, सहकार्य करणारे असतील, संबंधित आरोपी असतील, प्रत्यक्षदर्शी अप्रत्यक्षदर्शी काही पुरावे असतील, ते कोणाला द्यायचे असतील, याच्या संदर्भातली काही माहिती असेल तर जरूर त्यांनी पोलिसांशी संपर्क साधावा. माझा विश्वास आहे पोलीस यंत्रणा अतिशय चांगल्या पद्धतीने यामध्ये काम करते आणि यामध्ये मोलाचं सहकार्य हवं असणार आहे ते तुमच्या सगळ्यांचं.
कारण की शेवटी समाजामधील जनजागृती ही फार महत्वाची आहे. आपल्या माध्यमातून देखील आपण पालकांना, विद्यार्थ्यांना विश्वास द्यावा, कारण की आज त्या मुलीला तिच्याशी बोलताना जाणवलं की तिच्या मनामध्ये एकच प्रश्न होता की मला माझं पुढचं शिक्षण पूर्ण करायचंय, मला डॉक्टर व्हायचंय, तर मी माझा आता तिचा क्लास बंद आहे. एका आईला, त्या कुटुंबाला, त्या मुलीला त्या मानसिकतेतून जाणं सोपं नाही, पण ह्या सगळ्या गोष्टींना सामोरं जात असताना आपण सगळ्यांनी साथ देऊन खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा त्या मुलीला उभारी देण्याचा तर प्रयत्न करूच, पण घटना घडल्यानंतर आपल्याकडून चर्चा मोठ्या प्रमाणात होत असतात, पण घडू नये म्हणून महत्वाचं खरं भूमिका असतेच. म्हणून मला सीओना दिलेलं पत्र सुद्धा फार महत्वाचं वाटतं. यामध्ये संबंधित कोणी त्यामध्ये व्यक्ती असतील की दोन हजार तेवीस मध्ये पत्र देऊन अशा स्वरूपाची तक्रार आहे, या मुलींनी जी तक्रार केली त्या स्वरूपाची ती तक्रार असताना सुद्धा इतकं अक्षम्य दुर्लक्ष कसं काय होऊ शकतं, त्याच्यामुळे याच्यावरती देखील कारवाई केली जाईल. आणि या निमित्तानं माझी पुन्हा एकदा आपल्याला देखील विनंती आहे, I C committee असतील, एल सी कमिटी असतील, मी आता अनेक तक्रारदार या ठिकाणी होते ज्यांच्या आयोगाकडे तक्रारी होते त्यांच्याशी सुद्धा चर्चा केली. I C L C committee असतील या माध्यमातून सुद्धा ज्या ज्या ठिकाणी महिला वर्किंग वुमन म्हणून काम करतात, विद्यार्थिनी शिक्षण घेतात, क्लासला जातात, त्या ठिकाणी सुद्धा ह्या कमिटी कार्यरत असतात, पण त्या कुठे दिसल्या नाही, त्याच्यामुळे त्या अनुषंगाने देखील त्यांच्यावर कारवाई होईल.
या घटनेमध्ये या घटनेमध्ये या घटनेमध्ये
किती लोकांची एस I T?
एक एक मिनिट.
S I T किती लोकांची?
या घटनेमध्ये लैंगिक.
पोलीस स्टेशनमध्ये महिला लंगट बसून तिचे व्हिडिओ काढले गेले. अंबाजोगाईच्या एका वकील महिलेला मारलं गेलं आणि बीडचं साक्षी कांबळे प्रकरण आहे. याविषयी तुम्ही तर काय निर्णय घेतलेला आहे आणि तुम्ही इतक्या म्हणजे सांगतात की आमच्याकडे तक्रार आल्यावर आम्ही त्याचं मान्यता देतो, पण मग ह्या प्रकरणी का नाही मान्यता झाली?